मादी बिबट गावात आली. तिने गावातील एका घरात आश्रय घेतला आणि तिथेच प्रसूत झाली. तीन बछड्यांना जन्म दिला. ही बाब ब्रह्मपुरी वनविभागातील नागभीड तालुक्यातील बाळापूर खुर्द येथे सोमवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेने ग्रामस्थांमध्ये भीतीचे आणि कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून बाळापूर येथे बिबट्याचा चांगलाच धुमाकूळ सुरू आहे. या कालावधीत बिबट्याने गावात येऊन काही गावकऱ्यांच्या बकऱ्या, गायी आणि बैल ठार केले होते. वाघ आणि बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थ भयभीत सुद्धा झाले होते. सोमवारी सकाळीच बिबट एका घरातून बाहेर पडताना एका व्यक्तीस दिसला. त्याने ही माहिती गावकऱ्यांना दिली. गावकऱ्यांनी घरात येऊन पाहणी केली असता घराच्या एका कोपऱ्यात तीन बछडे दिसून आलेत. गावकऱ्यांनी लगेच ही माहिती वन विभागास दिली. वन विभागाचे अधिकारी बाळापूर येथे दाखल झालेत. ज्या घरात बिबटची प्रसूत झाली त्या घरात कोणीही राहत नव्हते. परंतु बिबट्या आपल्या पिल्लांसाठी पुन्हा धुमाकूळ करू शकतो, त्यामुळे गावकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशाराही वन विभागाकडून देण्यात आला आहे.